हाय, मी स्वाती आणि Vlog with Swati मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा चालू झालाय, तुम्ही बनवलेत का dryfruits चे लड्डू? जर बनवले नसले तर हा व्हिडिओ नक्की बघा. बेकरीमध्ये जसे dryfruits चे लड्डू भेटतात ना, तसे आज आपण बनवूया. त्यासाठी मी सगळं एक एक वाटी घेतले. जसं मी बदाम एक वाटी कट करून घेतलेत, काजू पण कट करून एक वाटी, अंजीर, मनुके एक वाटी, डेट्स आणि थोडेसे पंपकिन सीड्स घेतलेत. तुम्ही यात पिस्ताही टाकू शकता, पण लेकरं पिस्ता असेच खातेत म्हणून मी टाकले नाही. त्यानंतर मी अर्ध्या वाटीच्या वर इथं डिंक घेतलाय, थोडीशी खसखस घेतली आहे. त्यानंतर एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलंय आणि एक वाटी घरी बनवलेलं तूप. चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर डिंक भाजून घेऊया. तर मी इथं एक कढई घेतली, त्यात 3-4 स्पून तूप टाकलंय. मी तसं एका मोठ्या स्पूनच टाकलंय, तुम्ही बघू शकता. नंतर त्यात डिंक टाकून डिंक भाजून घ्यायचा. डिंक खरपूस भाजला पाहिजे. डिंक व्यवस्थित भाजून घ्यायचा. डिंक जर व्यवस्थित भाजला नाही तर आपण जेव्हा लाडू खातो तर ते डिंक असं दातांना चिपकतो, म्हणून ते छानपैकी खरपूस भाजू द्यायचं. आणि एक डिंक असा हातात घेऊन त्याला दोन्ही बोटांनी असं दाबून बघायचं. ते जर छान फुटला, खरखरीत फुटला ना, तर मग समजायचं की डिंक छान भाजलाय. बघू शकता मी छान असा डिंक भाजून घेतलाय. त्यानंतर मी कट केलेले बदाम पण भाजून घेत आहे. आणि जेव्हा आपण बदाम काजू भाजून घेतो ना, तेव्हा लक्ष द्यायचं की फ्लेम एकदम स्लो असली पाहिजे. आपल्याला फक्त तुपात परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी बदाम फक्त एक 10-20 सेकंद असे भाजून घेतले. त्यानंतर काजू पण भाजून घेत आहे मी. पंपकिन सीड त्याच प्रकारे भाजून घ्यायचे. थोडंसं तूप टाकायचं आणि त्याला फ्राय करायचं. त्यानंतर मनुके पण मी भाजून घेतलेत. मनुक्यात पण थोडंसं तूप टाकून त्याला परतून घेतलंय. आणि मनुक्यात जास्त तूप टाकायचं नाही. जर जास्त तूप टाकून जर आपण भाजलं तर ते मनुके एकदम फुगल्यासारखे होतील, ते लाडूत व्यवस्थित लागणारही नाहीत आणि खाऊही वाटणार नाहीत. बघू शकता मी अर्ध्या स्पूनच्या एवढंच तूप टाकलं होतं. इथं मी सगळं असं भाजून घेतलंय छानपैकी. चला तर मग आता खसखस आणि खोबऱ्याचं खीस हे पण थोडंसं परतून घेऊया आपण.
चला मग सगळ्यात शेवटी आता आपण डेट्स भाजून घेऊया आणि त्यानंतर त्यातच अंजीर. तर बघू शकता मी इथं डेट्स टाकून घेतलेत आणि तूप थोडंसं जास्त टाकायचं आणि इथं डेट्स टाकलेत, परत अंजीर टाकलेत आणि दोन्हीला छान थोडंसं प्रेस करत स्मॅश करत भाजून घ्यायचं. थोडंसं ते मेल्ट झाल्यासारखं वाटतं. आता माझ्याकडे डेट्स होते ते थोडेसे घट्ट होते म्हणून ते तितके व्यवस्थित झाले नाही. होता होईपर्यंत जे आपण dryfruits च्या लाडूसाठी डेट्स यूज करतो ना ते बॉक्समधले असले पाहिजे, म्हणजे ते थोडेसे चिकट असतात. आणि इथं बघा छान मी त्याला मिळून घेतलंय, डेट्स आणि अंजीर चांगलं एकजीव करून घेतलंय. सुरुवातीला आपण जे डिंक छानपैकी तळून घेतला होता खरपूस, ते आता ग्राइंड करून घेतलाय, त्याला बारीक करून घेतलंय आणि सगळ्या काजू बदाम जे काही आपण यूज केले dryfruits त्यामध्ये हे टाकायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे आपण डेट्सचं मिक्सचर छान भाजून घेतलंय ते त्यात टाकलं आणि त्याला छान एकजीव मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता मी कसं मिक्स करत आहे, त्या प्रकारे छान असं मिळून घ्यायचं त्याला. आणि हो, अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही यात मखाने आणि पिस्ता पण यूज करू शकता. मखाने छान असेच खरपूस भाजून त्याला ग्राइंड करून घ्यायचे आणि यात मिक्स करायचं. माझे लेकरं मखाने आणि पिस्ता असेच खूप छान खातात म्हणून मी यात टाकलं नाही. जे लेकरं खात नाहीत ना ते आपण यात टाकलं ना त्यांच्या खाण्यात जातं, म्हणून मी पंपकिन सीड्स परत काजू बदाम हे जास्त टाकलेत, हे यूज केले जेणेकरून त्यांच्या खाण्यात गेलं पाहिजे. आणि मला थोडंसं डेट्स कमी वाटत होते तर मी थोडेसे अजून फ्राय करून यात टाकलेत. तर आता लाडू एकदम छान परफेक्ट बांधल्या जात आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे गरम असल्यामुळं थोडंसं तुपाळ तुपाळ वाटतं, पण एकदा का लाडू थोडेसे ड्राय झाले ना हे इतकं चिकट आणि तूप तूप वाटत नाही. तर बघू शकता छानपैकी लाडू बांधल्या जात आहेत. बेकरीमधून जर हे लाडू आणायचे म्हणलं ना, आपण जे dryfruits आणतो ना त्याच्यात डबल किंमत तिथं होऊन जाती, म्हणून dryfruits आणून असे लाडू आपणही ट्राय केले पाहिजे. आपल्या लेकरांना स्नॅक्ससाठी परफेक्ट ऑप्शन आहे. हिवाळा जाण्या अगोदर तुम्ही पण असे लाडू नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांनाही खाऊ घाला आणि तुम्हीही खा. चला मग कशी वाटली ही रेसिपी कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.